Bangladesh आतील राजकीय अस्थिरता आणि तेथील हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे भारतातील राजकीय वातावरणही संवेदनशील होऊ लागलंय. या काळात मोठ्या प्रमाणात Bangladeshi नागरिक भारतात घुसखोरी करीत असून मुंबई पोलिसांनाही Bangladeshi नागरिकांविरोधात विशेष मोहीम राबवत आहेत. त्या अंतर्गत वर्षाच्या पहिल्या 10 दिवसातच 81 Bangladeshi नागरिकांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळालंय. गेल्या 3 वर्षात 900हून अधिक Bangladeshi नागरिकांना पकडण्यात आलंय. देशात अवैधरित्या राहणाऱ्या Bangladeshi नागरिकांविरोधात Mumbai_Police विशेष मोहीम राबवत असून त्या अंतर्गत गेल्या वर्षी एकट्या मुंबईतून 304 Bangladeshi नागरिकांना अटक करण्यात आली होती. त्यापूर्वी 2023 मध्ये मुंबईतून 376 Bangladeshi नागरिकांना ताब्यात घेण्यात आलं होतं. या कारवायांदरम्यान बहुसंख्य Bangladeshi नागरिकांनी बनावट कागदपत्रांद्वारे भारतीय आधार कार्ड आणि पारपत्र बनवल्याचं आढळून आलंय. गेल्या 3 वर्षात मुंबई पोलिसांनी सुमारे 903 Bangladeshi नागरिकांना अटक केली आहे. मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे केवळ 222 Bangladeshi घुसखोरांना मायदेशी पाठवता आले. यावर्षी पहिल्या 10 दिवसातच मुंबई पोलिसांनी 81 Bangladeshi नागरिकांना अटक केली आहे. या प्रकरणी 52 गुन्हे दाखल करण्यात आले. अटक Bangladeshi नागरिकांमध्ये 62 पुरुष आणि 19 महिलांचा समावेश आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.